जिंदाबाद. एन एफ पी जिंदाबाद. एन एफ पी जिंदाबाद. हमारा नेता जिंदाबाद. हमारा नेता जिंदाबाद. हमारा नेता जिंदाबाद.
कामगार एकजुटीचा विजय असो. कामगार एकजुटीचा विजय असो. हमारी मांगे पूरी करो. हम सब एक है.
स्वप्न मोठं आहे, मग तयारीही तशीच हवी. महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त योद्धा career academy Phaltan. Maharashtra police, Indian army, B S F, C R P F, C I S F, I T B P आणि विविध भरतीसाठी शंभर टक्के प्रशिक्षण, चोवीस तास अभ्यासिका, अनुभवी शिक्षक वृंद, चारशे मीटरचे सुसज्ज मैदान, दोन वेळा मैदानावर कठोर प्रशिक्षण, दर आठवड्याला डेमो टेस्ट. तुमचं यश आमचं ध्येय. योद्धा करिअर अकॅडमी. मर्यादित प्रवेश. आजच नाव नोंदणी करा.
टपाल कर्मचाऱ्यांचा आज एक दिवसीय संप आहे. का आहेत प्रमुख मागण्या? कशा संदर्भात आज संप पुकारण्यात आलेला आहे?
All India Postal Employees Union Postman M T S व जी डी एस यांचा एक दिवसीय संपाच्या प्रमुख मागण्या: पोस्ट ऑफिस कायदा दोन हजार तेवीस रद्द करावा. आठव्या वेतन आयोगाची समिती लवकरात लवकर नियुक्ती करावी. जुनी पेन्शन योजना लागू करावी. एम एन पी एस व यू पी एस पेन्शन योजना रद्द करावी. पेन्शनधारक कर्मचाऱ्यांसाठी कम्युटेशन कालावधी पंधरा वरून बारा वर्षापर्यंत कमी करावा. सर्व संवर्गातील रिक्त पदे भरली जावेत. आर एम एस आणि एम एम एस आणि पोस्ट ऑफिसच्या कार्यालयाचे विलिनीकरण आणि तोडणे थांबवावे. आर एम एस आणि एन एम एस कॅडेर व कॅडेर या आढावा शक्यतो लवकरात वितरण तितक्यात लवकर घेतला पाहिजे. G D S casual labour आणि अर्धा वेळ कर्मचाऱ्यांना केंद्र केंद्र सरकार कर्मचाऱ्यांना वेतन दिले पाहिजे. कंत्राटी पद्धतीद्वारे होणाऱ्या आर टी एस बंद करावे आणि एम एम एस मेल वाहनांद्वारे टपाल विभागाची टपालाची देवाणघेवाण करावी.